जाऊ दे मागे, गरम होत आहे. चला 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 रे, सरक सोड, थोडा सरक असं बस. थोडं सरका ना, मागे सरक, थोडं मागे, थोडं सरका, थोडं सरक.
मंडपाच्या बाहेर ठेवा, हातात सुद्धा घेऊन बसू नका. चप्पल मंडपाच्या बाहेर ठेवा, कोणी जवळ आणली असेल बाहेर ठेवून घ्या. बाबांना लगेच समजतं कोणाजवळ चप्पल आहे. नंतर नंतर म्हणू नका सांगितलं नाही. आणि कृपया कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाबांचं मंडपात आगमन झाल्यानंतर बिलकुल महाप्रसाद बंद करा आणि महाराजांचं प्रवचन संपल्यानंतर संपूर्ण महाप्रसाद आपल्याला महाप्रसाद खाण्यासाठी मिळेल. कार्यकर्त्यांना सूचना आहे आणि कार्यकर्त्यांना सुद्धा आपण ऐकावे ही विनंती.
कृपया महिलांना जिथं जागा मिळेल तिथं बसा.
काका एवढे.
आता पुढे येण्याचा प्रयत्न करू नका, बसा.
करायचं नेत्राभ्यां मार्जनम. पवित्राः पवित्रो वा द्रवावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं भवायन्तरशुचि सर्वं शुचिः पुंडरीकाक्षत् पुनातु. आचमन करायचं तीन वेळेस. केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा इति गोविंदाय नमः. हस्तो प्रक्षालनं हात हस्तो प्रक्षालनं समर्पयामि. विष्णवे नमः. दोघं हात जोडावे. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोषजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमो नमः. जलमादाय प्रणवस प्रब्रह्मर्षि परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दाः एतेषां प्राणायामे विनियोगः. म्हणावं ओम नमो भगवते वा नमो नमः. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं भाले तिलककरणं. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. देवतां नमस्काराः. लक्ष्मीना भवानीला अकरा वेळेस नमस्कार करावा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः, शचीपुरंदराभ्यां नमः, माता पितृगुरु चरणकमलोभ्यो नमः. एतत् कर्म प्रधान तुळजा भवानी देवताभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. म्हणायचंय ओम पुण्यम पुण्याहं दीर्घ आयुः अस्तु इति भवन्ताः ब्रुवन्तु. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु. विनायकं चिन्तयेत. सुमुख चैकदन्त च कपिलो गजकर्णकालं महोदर च विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानना द्वादशैतानि नामानि परिशृणुयादेवे. विद्यारम्भे वायु च प्रवेशे निर्गमे तदा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लां वरदरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. अविस्मितार्थसिद्ध्यर्थं पूजितो सुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. येषां हृदय विष्णुः विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगचकरणं विष्णुं सर्वं विष्णुमयं जगद. अद्य पुरोः चरित एवं ग्रह गुणगण विशेषण विशिष्टायां बेलायां शुभपुण्यतिथौ आदौ यजमानस्य कुलगोत्र नामोच्चारः. गोत्राचा उच्चार करावा. भार्ग मांडव्य कुलगोत्रोत्पन्नस्य कुळाचा उच्चार करावा. यजमानः स्वतःचं नाव घ्यायचं आहे. म्हणायचं यजमान हो अहं मम अद्य दिने अजन ग्राम स्थितवत तुळजा भवानी देवतानां पंच उपचार पूजन यथाशक्ती श्रद्धा भाव भक्ती पूर्वक पूजन करिष्ये. तत्र उदा निर्विघ्न सिद्ध्यर्थ महागणपती स्मरण पूजनं च करिष्ये. हात जोडावे, गणपतीला नमस्कार करावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. दिव्याला नमस्कार करावा. शुभं भवतु कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. सूर्यनारायणाला नमस्कार करावा. आदित्यस्य नमस्कार ए कुर्वन्तु दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं न भोजायते. भूमी मातेला नमस्कार करावा. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडल विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. जलमादाय अनेन पूजनाख्येन कर्म साक्षी दीपार्को भूमी प्रियतान्न मम. आता देवीचं ध्यान करायचंय आपल्याला. कोरडे करून घ्या. अंबे अंबिकें बालिकेन मानयति गचन ससस्तश्वकाः सुभद्रिकां काम्पिलवासिनीं कुलंबिका जगदंबिकाः जगद कुलंबिका जगदंबिकाः तुळजा भवान्यै नमो नमः. ध्यान औहानार्थे अक्षतां समर्पयेत. पाद्य अर्घ्य समर्पणम. देवीच्या याच्यावरती फुलाने पाणी शिंपडायचं. पाद्य समर्पणम कुलंबिकाः तुळजा भवान्यै नमो नमः. पाद्य हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयं जलं समर्पयामि. मंगलद्रव्याणि समर्पयामि. अभिषेकार्थे गन्धादिभिः सम्पूज मंगलद्रव्यं समर्पयेत. तुळजा भवान्यै नमो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. देवीजवळ ठेवून द्या.
करा.
झालं का व्यवस्थित चालू? ए मोबाईल नका, मोबाईल नका रे, मोबाईल नका रे.
अनेक महाराज की.
मोबाईल बंद करा रे, मोबाईल बंद करा रे. दाबो दाबो, तुम्ही दाबो. आग्या. चालतं ना याच्या.
लोक.
ए, ए, ए.
बोलो श्री अर्धनारीश्वरी भगवान की, पूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज की।
स्वामीजींचं व्यासपीठ झालेलं आहे. उपस्थित भाविकांना आपण धर्म मंडपामध्ये लवकरात लवकर मिळेल त्या जागेवर खाली बसून घ्यायचं आहे. शांतता राखा, उभे राहू नका, लगेच खाली बसा. व्यासपीठाच्या बाजूला उभे विनंती आहे की आपण लवकरात लवकर जागेवर खाली बसून घ्यायचं.
हे काय मग खाऊ चालू दिला येईल ॲडव्हान्स शंका माले.
स्वामीजींचं पूजन करण्यासाठी स्थानिक आयोजक बोलो परमपूज्य संत स्वामी.
महाराजांच्या स्वागतासाठी परिवार आहिरे व परिवार तुषारभाऊ आहिरे, उपसरपंच रोशनीताई सूर्यवंशी, गोकुळदादासह चेअरमन समाधान आबा आहिरे, सुनील भाऊ आहिरे कडे यायचं असं मी त्यांना विनंती करतो. सुनील मास्तर चला पटापट, थोडं वेळेचं नियोजन. ओम नमः शिवाय. भवानी मातेच्या प्रांगणामध्ये या धर्म मंडपामध्ये आदरणीय महाराजांनी तुलसीगडाचे मठा श्रेष्ठ श्री स्वामी अनेकरुपी महाराज यांचा सत्कार गावाकडून दोन्ही संस्था आणि आयोजक परिवार करीत आहे.
सर्वांनी टाळी. स्वामी अनेक रूपी महाराज
प्रमोद दादा आयरे यांच्या मातोश्री सन्माननीय श्रीमती सुशीलाताई आयरे दर्शन घेऊन आशीर्वाद प्राप्त करतात. सत्कार आयरे सेवानिवृत्त प्राध्यापक सपत्नी. यानंतर राजूभैया भोसले आहेत महाराजांचा आशीर्वादासाठी त्यांचा सत्कार अजंग ग्रामपालिकेच्या उपसरपंच सौ रोशनीताई सूर्यवंशी हे करतील. राजूभैया भोसले. अजंगचे भजनी मंडळ कृपया उपस्थित व्हावं आणि बाबांचा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आहे, आपण जागेवरती खाली.
शेवाळे महाराज वचन आहे डॉक्टर तुषार दादा त्यांना आमचे आयरे स्वागत.
चंदनपुरीकर हे आलेले, यांचा सत्कार ज्ञानेश्वरी शाह देऊ.
परमपूज्य संत स्वामी अनेकरुपी महाराज की जय. बोलो बोलो भवानी माता की जय. श्री गणेशाय नमः.
हा तोच टाकत एवढ्या. तू सांगशील तसं.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय तन्नो.